Karjat येथील शेळके मंगल कार्यालयात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सन्मान यात्रा निमित्त सभा आयोजित केली होती. त्यावेळी शिवसेना नेत्या मीना कांबळी, मावळ लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्रीरंग बारणे, कर्जत विधानसभा मतदारसंघ आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना उपनेत्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख डॉक्टर शिल्पा देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवसेना महिला आघाडी राज्यभर फिरत आहोत. महिलांना 1500 रुपयांचे अनुदान ही भीक आहे असा आरोप विरोधक करत आहेत. मग तुम्ही 2.5 वर्ष घरात बसून फेसबुकवरून दिसत होता, त्यावेळी मंत्री असलेले एकनाथ शिंदे हे 2 वेळा कोरोना होऊन देखील राज्य फिरण्याचे थांबले नाहीत. जनतेचे हित पाहणारा मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे राज्यभर फिरत असून 18-18 तास जनसेवेचे काम करीत आहेत असे मीनाताई कांबळी यांनी केले. Bureau report, Karjat live.